नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक भन्नाट आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत. ऑफर म्हणण्यापेक्षा जो काही महाराष्ट्र शासन यांनीच एक जी आर निर्गमित काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जे काही डी आर डी यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, ज्यांच्याकडे डी आर डी प्रमाणपत्र म्हणजे काय, तर दारिद्र्य रेषेखाली जे कोणी ला ग्राहक असणार आहेत आणि ज्यांचे कोणाचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असणारे आहेत आणि त्यांच्या नावावर जर वीज कनेक्शन असेल, अशांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या नावावर जर वीज कनेक्शन म्हणजे लाईट बिल त्यांच्या नावावर जर असेल तर त्यांच्यासाठी एक अत्यंत संधी आलेली आहे. त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची म्हणजे काय, त्यांच्यासाठी एक छान बातमी आहे. त्यांच्यासाठी पाहिलं तर त्यांच्या घरावरती सोलार पॅनल हे बसवले जाणार आहेत. नेमकी योजना काय आहे सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, जी आर काढलेला आहे. तापमानामध्ये होत असलेली वाढ आणि पर्यावरणामध्ये होत असलेला बदल याचा विचार करून शंभर युनिटपेक्षा शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील म्हणजे डी आर डी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजना म्हणजेच स्मार्ट योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जी आर हा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही योजनेचा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर जे काही हे पारंपरिक ऊर्जा आहे ते कधी ना कधी नष्ट होणार आहे, म्हणून अपारंपरिक ऊर्जा हे ठेवण्याचं उद्दिष्ट आपण जर पाहिलं तर कॉप दोन हजार सव्वीसमध्ये हे पाचशे गिगावॅट ठेवलेलं होतं. त्याच अनुषंगानं हे जर पाहिलं तर दारिद्र्य रेषेखालील अथवा मध्यमवर्गीय नागरिकांसाठी वीज वापर व त्याचं जे काही मासिक बिल असतं त्यांच्या उत्पन्नाच्या दृष्टीने मोठ्या खर्चाची बाब असते. त्यामुळे ग्राहकांना एक दिलासा मिळावं आणि मासिक जे काही वीज बिल असेल ते वेळेवर भरणे त्यांच्यासाठी जिकरीचं झालेलं असतं, त्यांच्यातून त्यांची सुटका व्हावी ह्या हेतून जर पाहिलं तर ही योजना केलेली आहे. याच्या अगोदरची जर योजना पाहिली त्याच्यामध्ये तर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारद्वारे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही केलेली होती. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी एक कोटी घरांना रूफटॉप सोलार यंत्रणा बसवण्याचं उद्दिष्ट जाहीर केलेलं होतं. परंतु आता ही जी काही योजना आहे स्मार्ट योजना, आज जी आर निघालेला, त्या योजनेअंतर्गत शंभर युनिटपर्यंत किंवा शंभर युनिटच्या खालील जे काही वापरकर्ते असतील त्याच्यामधले डी आर डी असतील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील त्यांच्यासाठी ही योजना आहे. नेमकी योजना काय आहे ते आपण सविस्तर पुढे जी आरमध्ये पाहणार आहोत. योजनेचं नाव आहे स्मार्ट. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर शासन निर्णय काय काय घेण्यात आलेला आहे. या योजनेच्या जे काही वापरकर्ते असतील त्यांच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती क्षमते वाढ करण्याकरिता हे मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यांच्या जर पाहिलं तर दारिद्र्य रेषेखालील जे काही संपूर्ण राज्यामधले दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक.
असे एकूण जर पाहिलं तर पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर म्हणजे रूफटॉप सोलार आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान हे राज्य शासनामार्फत देण्यासाठी हा जी आर काढलेला आहे. या योजनेसाठी जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी तीनशे तीस कोटी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी तीनशे पंचवीस कोटी इतका रकमेची निधीसुद्धा या योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज कंपनीस सहाय्यक अनुदान वितरित करण्याकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यासाठी मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. नेमकं हे आता योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहेत त्याच्यामधील सुद्धा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. योजनेचे जर उद्दिष्ट पाहायला गेलो आपण तर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे काही वीज ग्राहक असतील त्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेची संपूर्ण बनवणं मिळवता येणार आहे. त्यानंतर जे काही हे लाभार्थी असतील त्याच लाभार्थ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत सुद्धा करून देणे आहे. छतावरील जे काही सौर ऊर्जा निर्मितीमध्ये वाढ करण्याचं सुद्धा उद्दिष्ट आहे आणि स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे हे एक त्याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. तर हे कशा पद्धतीने वितरित केले जाणार आहे याच्यामध्ये जर पाहिलं तर डी आर डीमधील एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस आणि शंभर युनिटपेक्षा कमी असलेले तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर असे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक यांच्याकरिता ही योजना आखण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर लाभार्थ्यांचा जे काही वीज ग्राहक किंवा गटनिहाय हिस्सा लागणारा निधी वगैरे कशा पद्धतीने असणार आहे त्याच्या अंतर्गत जर पाहिलं तर याच्यासाठी जे काही प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगानं राज्य शासनामार्फत प्रस्तावित अनुदानाचा हिस्सा खालीलप्रमाणे असणार आहे. घरगुती वीज ग्राहकांचा गट हा प्रकार असणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर दारिद्र्य रेषेखालील ग्राहक जर असतील तर त्यांच्यासाठी राज्य शासनाचा हिस्सा पस्तीस टक्के असणार आहे आणि शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिक दुर्बल जे काही ग्राहक आहेत त्याच्यापैकी सर्वसाधारण जर गट असेल तर त्यांच्यासाठी राज्य शासन वीस टक्के, अनुसूचित जाती असतील तर तीस टक्के आणि अनुसूचित जमाती असेल तर तीस टक्के असा हा राज्य शासन हिस्सा त्याच्यामध्ये वाटा देणार आहे. याच्यासाठी जर पाहिलं तर खाली जर राज्य शासन, वीज ग्राहक आणि केंद्र शासनाचा आता तिन्हींचा जर इतका हिस्सा कशा पद्धतीनं असणार आहे त्याच्यामध्ये डी आर डीसाठी जर पाहिलं तर ग्राहकाचा हिस्सा हा पंचवीसशे रुपये असणार आहे, राज्य शासन सतरा हजार पाचशे रुपये आणि केंद्र शासनाचा तीस हजार रुपये असे एकूण जर पाहिलं तर त्याच्यापैकी हे पन्नास हजाराची रक्कम असणार आहे. आणि शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे जे काही आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी सर्वसाधारण घटकासाठी दहा हजार रुपये ग्राहकाचा हिस्सा असेल, दहा हजार राज्य शासनाचे आणि तीस हजार रुपये केंद्र शासनाचे. आणि सूचित जमा जातीसाठी जर पाहिलं तर पाच हजार रुपये ग्राहकाचा हिस्सा, पंधरा हजार रुपये राज्य शासन आणि केंद्र शासनाचा जर पाहिलं तर तीस हजार रुपये. अनुसूचित जमातीसाठी पाच हजार रुपये ग्राहक, पंधरा हजार राज्य शासन आणि तीस हजार रुपये ह्या केंद्र शासन इतकी अनुदान याच्यासाठी दिलं जाणार आहे. योजनेसाठी लागणाऱ्या जी काही निधीची तरतूद आहे ती दोन वर्षासाठी करण्यात आलेली आहे. संपूर्ण सहाशे पन्नास कोटी येणार आहे तर तीनशे कोटीचे तीनशे कोटी जर पाहिलं तर त्याच्यापैकी आणि दोन टप्प्यामध्ये हा निधी येणार आहे. एम योजनेची जर पाहिलं तर अंमलबजावणी कशी केली जाणार आहे, ही संपूर्ण योजनेची अंमलबजावणीकरिता महावितरण कंपनी अंमलबजावणी करणार आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी नेमकं काय पात्रता, काय निकष असणार आहे ते सुद्धा आपण पाहून घेणार आहोत. निकष त्याच्यासाठी जर पाहिलं तर घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असणार आहे. त्यांच्यामुळे कोण कोण ग्राहकाकडे वैध वीज बिल कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजेच ग्राहकाकडे लाईट बिल असणं गरजेचं आहे. तसेच ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सोलार योजना प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही योजनेचा आतापर्यंत लाभ घेतलेला नसायला पाहिजे. त्यानंतर जर पाहिलं तर इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर जर पाहिलं तर वीज ग्राहक जे काही थकबाकी मुक्त असणे गरजेचं आहे, म्हणजे आतापर्यंत त्यांच्यावर कुठलीही थकबाकी नसायला पाहिजे. जर असेल तर तुम्ही थकबाकी नील करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर निकष कोणते दिलेले आहेत त्याच्यामध्ये पाहू शकता की वीज ग्राहक जे काही असेल तर त्यांचा वापर जे असेल तर दोन हजार पंचवीसमधील वर्ष म्हणजेच ऑक्टोबर चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे कुठल्याही महिन्यामध्ये जर पाहिलं तर शंभर युनिटपेक्षा जास्त नसायला पाहिजेत, म्हणजे शंभर युनिटच्या आतमध्येच पाहिजेत तरच या योजनेमध्ये तुम्ही पात्र भाग होऊ शकता. आणि हे फक्त सिंगल फेज जे काही वीज ग्राहक असेल त्यांच्यासाठीच ही योजना आहे. आणि दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे. आणि दारिद्र्य रेषेखालील जर ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे एफ सी एफ एस या तत्वावर ही योजना दिली जाणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीसपेक्षा जर कमी आढळली तर सदर कोटा हा शंभर युनिटचे काही जे काही ग्राहक असतील शंभर युनिटपर्यंत वापर करणारे त्यांच्यासाठी ही वळवली जाणार आहे. त्यानंतर योजना हा कालावधी कधीपर्यंत असणार आहे, ही योजना जर पाहिलं तर मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत राबवली जाणार आहे. म्हणजे आजपासून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ते मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेची कार्यपद्धती म्हणजे कशी केली जाणार आहे याची प्रसिद्धी संपूर्ण महावितरण कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. आणि या योजनेसाठी जर पाहिलं तर मुख्य कार्यालय स्तरावर निविदा प्रकाशित सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यानुसारच पात्र जे काही पुरवठाधारक यांना विभागून काम सोपवले जाणार आहे. अशा पद्धतीचे हे बाकीचं आहे. संपूर्ण हा जी आर तुम्ही पाहू शकता की आस्थापित करण्यात आलेले जे काही रूफटॉप सोलार यंत्रणेची तांत्रिक तपासणी वगैरे महावितरण कंपनीमार्फत करण्यात येणार आहे. संपूर्ण बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी काही महत्त्वाच्या नाहीत, त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आपल्यासाठी जर पाहिलं तर फक्त ही योजना कधीपर्यंत सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी कागद कोणते नेमकं कागदपत्र, काय अटी आहे त्यांच्या किंवा काय त्याची पात्रता निकष असणार आहेत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं पाहिलं तर छतावरील सौर प्रणाली पण स्थापित केल्यानंतर पाच वर्षे देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी हे पुरवठादार म्हणजे जे काही आपल्याला सोलार पॅनल ज्या कंपनीचा आपण निवडाल त्यांच्याकडे असणार आहे. आणि पुरवठादाराकडून पाच वर्षाखालीचा सर्वकृत देखभाल दुरुस्ती करार हा शंभर रुपयाच्याच बाउंड फी महावितरणकडून घेणार आहे. महावितरण त्यांच्याकडून श घेणं करून घेणार आहे शंभर रुपयाच्या बॉन्डवर. अशा पद्धतीचा आहे हा जी आर संपूर्ण पाहू शकता. आणि जर तुम्ही ज्या योजनेसाठी पात्र असाल तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची योजना असणार आहे. लाईट बिलचा तुमच्या मागला जे काही टेन्शन वगैरे असेल ते संपूर्ण निघून जाणार आहे. जे काही डी आर डी अंतर्गत असणारे आणि जे काही शंभरपेक्षा इतर जे काही खाल्ले घेणारे आहेत, म्हणजे प्रत्येक शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणाऱ्या सर्वांनी हे स्मार्ट अंतर्गत योजनेअंतर्गत हे बसून घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने जे कोणी लाभार्थी असतील त्यांनी अर्ज करायचे आहेत, ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज कसे करायचे, कुठे करायचा ती सविस्तर माहिती आपण ते सुरू झाल्याच्या नंतर पाहणार आहोत. पण सद्यस्थितीला जर पाहिलं तर हे छोटंसं अपडेट आहे त्यांच्यासाठी. आणि हे संपूर्ण योजना जर पाहिली तर याचं जे काही निमंत्रण असेल की इथून तर महावितरण यांच्याकडून ही योजना राबवली जाणार आहे. असं संपूर्णपणे जी आर पाहिलेलं आहे. असेच छोटे छोटे अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. याच्यानंतर ही अपडेट येणार आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.